नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि झालं का चहा पाणी तुमचं, नाश्ता केला का तुम्ही? तर बघा मी आता तुम्हाला सांगते, अहो का येल जे आहे का ही येल वाळलाय, येल लावलेला होता, ही भोपळ्याचा येल होता, भोपळे आपले खायचे, भोपळ्याचा येल होता, ही खालून तोडलाय कोणीतरी येल, चांगला आला होता येल, बघा कसा तोडला, बघा बघा येल, बघा कसा तोडला येल. तर बरं का येल चांगले येल आले होते, तर त्याला भोपळे यायला लागले होते, फुलं आलते. तर माझं सांगणं एक, मांडवाला गेलेला येल कवाच तोडायचा नाही कोणाचा, त्याला फळ लागू द्यावं. कोणीतरी तोडला, मी गावाला गेल्यानंतर काल तर लावला होता येल, तर असं येल कधीच तोडा उपटायचा नाही, कधी तोडायचा नाही, मांडवाचा येल कधी तोडायचा नाही आणि जमलेलं लग्न कधी कुणाचं मोडायचं नाही. ही ह्याचंही महत्त्व आहे बघा. मांडवाला गेलेला येल कधी तोडायचा नाही आणि जमलेलं लग्न कुणाचं मोडायचं नाही, ही माझी सांगण्याची नम्र विनंती. कारण ह्या का येल तोडला किती वाटोळ झालं, फुलं आली होती ह्या का ह्याला फुलं आलती, बारीक बारीक भोपळे आलते. मी गावाला गेल्यानंतर काल काय झालं तर ती येल तोडलाय. तर चला आता तुम्हाला दावते मी काय काय ते खाली. तर भावा बहिणींनो तुम्हाला काय सांगायचं आहे ऐका, मी लावली होती आळूची पानं, कोणतरी काय म्हणलं दाजीला कोणतरी सांगितलं आळूची पानं लावायची नाही, आळूची पानं लावायची नाही म्हणलं का इथलं उपटेली मी आळूची पानं, बघा इकडं इथली उपटेली आणि बाहेर नेऊन टाकून दिली म्या. बाहेर नेऊन टाकल्यानंतर काय झालं तुम्हाला चमत्कार बघायचा का? मी नुसते एवढं एवढं ती गडा जी खालचं असते का मुळे आळूच्या पानाच्या बाहेर नेऊन टाकल्या. तर चला तुम्हाला दावते पान कसलं आलं, टाकून दिलेल्या जागेवर मोठी मोठी पानं आले ती, चला दावते, चला तुम्हाला दावते पानं टाकून दिलेली कसे आले बघा. या इकडं बघा, या इकडे टाकून दिलेल्या जागेवर पान कसलं आले बघा. ह्या का इथं टाकून दिलं होतं तर ह्या का पानं कसले आहेत, सुपा एवढेले पानं आहेत. ह्या का खाली करा, हे खाली बघा, हे पानं सुपा एवढेले आले. ह्या का इकडं पडायला टाकलं होतं तर बारका एवढा एवढा गड्या होता ती, तर ह्या का अशी पानं टाकली आले ती, ह्या का मोठी मोठी बघा टाकून दिल्यावर बरं का. तर भावा बहिणींनो तुम्हाला एक सांगायचं आहे, तर आळूचं पान असावं किंवा नसावं घरात हे तुम्ही कमेंट करून मला सांगा, नक्की सांगायचं बरं का, हे कमेंट करून तुम्ही मला सांगायचे, नक्की सांगायचं की आळूचं पान घरात असावं किंवा नसा नसतंय असं मला तर काय माहीत नाही. मग तुम्ही आता कमेंट करून सांगा, तुम्हाला सगळ्यांनी माहीत आहे. तर ते आळूची पानं दुसऱ्याचं ऐकून दाजीने काढून बाहेर टाकली तिकडली, तर तिथं टाकल्यानंतर ती तसली पानं यायला लागली सुपासारखी. तर बघा किती छान पानं आली ती. तर तुम्ही कमेंट करायची आणि मला सांगायचं आळूचं पान घरात असतंय का नाही हे मला सांगा. चला आणि मध्ये दावते तुम्हाला मी काल काय केलं आहे.
तर बरं का तुम्हाला मी सांगते, तुम्हाला दावते आता घरात काय नवीन वस्तू आणले मी आणि काय केले ते चला बघा तुम्हाला दावते आता घरात. पण त्या आळूच्या पानाबद्दल कमेंट करायची बरं का सगळ्यांनी, काय का असतंय घरी का नसतंय पान मला तर माहीत नाही. या भाऊ बहिणींमध्ये बघा काय आणले मी. ह्या का ह्या काही देवी आणली बघा काय, म्हणजे आपली देवी पहिलीच आहे भाऊ बहिणीनं. ह्या का ही आपली देवी आहे का पहिलीच आहे, ही पूर्ण ही देवीची बॉडी आणली. हो का अशी देवी आणलेली बघा, छान छान आहे का कसे सांगा तुम्ही. हा बघा आई राजा उदे उदे सदानंदीचे उदे उदे. तर बघा भाऊ बहिणीनं कमेंट करून सांगा सगळेजण बरं का. आणि या चहा घ्यायला तुम्ही पण, आम्ही पण आता चहा करायला लागलो, तर या चहा घ्यायला तुम्ही बघा कमेंट करून सांगा देवी कशी हाय. ते आळूची पानं असतात का ना, ती पान बघितलं का मला लय वाईट वाटायले, आपण तिथं टाकून दिलं आणि सुपावणी पानं आले ती.